एकीकडे शहरी विद्यार्थी इंटरनेटच्या मायाजाळातील ब्लू व्हेल पोकेमॉन या गेममुळे जीव धोक्यात घालतात तर दुसरीकडे ग्रामीण भागामधून खर्रा खाण्याच्या सवयीमुळे मध्य भारतातील शाळकरी मुलं कॅन्सरच्या दारात उभी आहेत नागपूरच्या शीतलचं तोंड एका बोटाच्या आकाराचंही उघडत नाही आणि त्याचं कारण ठरलं आहे हा वर्षांच्या मुलीला खर्याच व्यसन जडलंच कसं शीतलच्या गावात राहायची तिथली माणसं येता जाता शीतलला खर्रा आणायला सांगायची आणि खर्रा आणला कि त्यातील एक चिमूट शीतलला द्यायची त्यातूनच शीतलला ला व्यसन सुरू झालं त्याला दुसरं एक लिजन पण झालं म्हणून ती आली तर असे हे जे फायब्रोसिसचे पेशंट आहे ते सध्या आमच्याकडे या मागच्या सहा महिन्यात जानेवारी ते जुलै या वर्षी पाचशे पस्तीस पेशंट आले आणि ही जी शीतल आहे ही पाचशे छत्तीस आली आहे आणि नुसतं हेच नाही याच्याशिवाय दुसरे पण असे बिमारे आहेत की ज्याला आपण प्री कॅन्सर म्हणतो ज्याचं कॅन्सर मध्ये रुपांतर होतच होतं शीतल ऍडमिट झाली काही चाचण्या झाल्या आणि तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला शीतल कॅन्सरच्या दारात होती ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणून एक जो प्री कॅन्सरस कंडिशन आहे त्याला डायग्नोसिस केलं आणि ही जी गाठ होती याची आम्हाला एक बायोप्सी घेणं अत्यंत आवश्यक होतं कारण बऱ्याच पेशंटमध्ये फायब्रोसिसमध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप आहे आणि ती फक्त तेरा वर्षाची आहे तर त्याच्यामुळे आपल्याला तिचं प्रॉपर डायग्नोसिस करणं हो तर आम्ही ऑपरेशन करून तिची जी गाठ होती खालच्या जबड्याच्या साईडला ती काढली दोन हजार बारा पर्यंत अशी एकही केस ऐकिवातही नव्हती पण गेल्या सहा महिन्यात अशा पन्नास केसेस आढळून आल्या खर्रा खाणारी अनेक मुलं आहेत वेस्टर्न पॉप्युलेशन मध्ये नट किंवा खर्रा किंवा गुटखा हे खाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे त्यांच्याकडे अशा प्रकारचा डिसीज त्यांना आढळतच नाही म्हणजे पण आपल्या विदर्भात किंवा सेंट्रल इंडियामध्ये ज्याला आम्ही कॅपिटल ऑफ सबम्युकस फायब्रोसिस म्हणतो हे खूप मोठ्या प्रमाणात आहे म्हणजे आमच्या ओपीडी मध्ये रोज दोन ते तीन पेशंट्स आम्ही डेली पाहतो शीतलचे वडील शेतमजूर त्यांनाही खर्याच व्यसन आहे पण पोरीची अशी अवस्था पाहून बापानंही आता खर्रा सोडून दिला राष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या कॅन्सरचं नियंत्रण करणाऱ्या संघटनेनं सुद्धा खास नागपूर आणि आजूबाजूच्या परिसराला खर्रा कॅपिटल असल्याचं मान्य केलेलं आहे आता या खर्यामुळं कॅन्सरच्या तोंडावर जेव्हा लहान लहान मुलं उभी झालेली आहे तेव्हा नुसती गुटखा बंदी करून चालणार नाही हे शासनाला लक्षात घेतलं पाहिजे खऱ्यावर सुद्धा बंदी आता अत्यंत गरजेची आहे नाहीतर परिस्थिती अजून वाईटच होत राहील कॅमेरामन अतुल हिरडे सर सरिता कौशिक एबीपी माझा नागपूर